जागतिक पर्यावरण दिनानिमित्त उत्कर्ष महिला मंडळ आणि आधार सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. प्रत्येक जण पर्यावरण दिनानिमित्त झाडच लावतो, त्या झाडांचं संवर्धन देखील झालं पाहिजे. त्याच उद्देशानं आज दिलीप भाऊ काळोखे यांच्या माध्यमातून तसंच सविताताई काळोखे यांच्या माध्यमातून झाडांचं संगोपन करावं याच करता आज आज आपण झाडांचा वाढदिवस करूया असा एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि त्यांनी आज झाडांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. नक्की हा उपक्रम काय आहे आणि का कशा पद्धतीने हा पर्यावरण दिन साजरा करण्यात आलेला आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक आगळीवेगळी संकल्पना साकारत आधार सोशल फाउंडेशन आणि उत्कर्ष महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक दिलीप भाऊ काळोखे आणि सविताताई काळोखे यांच्या संकल्पनेतून या अभिनव उपक्रमाची कल्पना साकार झाली. या प्रसंगी आमदार हेमंत रासने, ज्येष्ठ साहित्यिक नाम जोशी सर आणि कसबा भाग संघचालक प्रशांत यादव यांच्या हस्ते झाडाचे औक्षण करण्यात आले आणि विधिवत पूजा करून हरिततेचा संदेश दिला गेला. उपस्थित नागरिकांना विविध प्रकारच्या झाडांचं वाटप करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश रुजवण्यात आला. कार्यक्रमात शैलेश टिळक, श्रीरंग इनामदार, कुणाल टिळक, कसबा मतदारसंघाचे अध्यक्ष राजेंद्र काकडे, पुरण होडके, राजेश शिंदे, यशोधन आखाडे, दुर्गम प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदू जाधव, पियुष शहा, सुनील रसाळ, शर्वरी काळोखे, अनिल काळोखे, अभिजित सावंत, किरण जगदाळे, मुकेश राजावत, किरण कदम, अशोक शिंदे, सोहन भोसले, दत्ता परदेशी, सविता ठाकर, शीतल शेळके, हर्षदा शहा, श्रुती सांगळे, सोनाली पाटील, अलका नहार, मैथिली जोशी, निरश्री खाटपे, अपर्णा गव्हाणे, सुभद्रा उभे, सुनंदा शेवाळे, वृषाली क्षीरसागर यांची उपस्थिती होती. या उपक्रमातून नागरिकांमध्ये पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित झाले असून झाडांचे संगोपन करण्याचा संकल्प यावेळी सर्वांनी केला.
आता आपल्या सोबत आहेत माजी नगरसेवक दिलीप भाऊ काळोखे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आज आपण बघतोय की पर्यावरणाची म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करणं किती काळाची गरज झालेली आहे आणि हेच करत असताना आज आपण हा एक अनोखा उपक्रम राबवला, म्हणजेच की झाडांचा वाढदिवस साजरा केला. काय सांगाल, ही संकल्पना कशी सुचली आणि कशा पद्धतीने आपण हा पर्यावरण दिन साजरा करतो?
नमस्कार, मी दिलीप गोविंद काळोखे. भारतीय जनता पार्टीनं दोन हजार बारा साली मला महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याची संधी दिली. प्रभागामध्ये विविध विकास कामं करत असताना पर्यावरणाचा समतोल राखण्याकरता प्रभागामध्ये तत्कालीन प्रभाग क्रमांक पन्नास विविध ठिकाणी आपण झाडं लावली. केवळ झाडं लावून आम्ही थांबलो नाही, तर प्रत्यक्ष त्या झाडांची निगा राखताना ती झाडं वाढली जातील, त्याचं संवर्धन होईल याच्याकडे आम्ही कटाक्षानं पाच वर्ष लक्ष दिलं. आणि आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की अनेक ठिकाणी ही जी झाडं आहेत ते समजा कुमठेकर रोड असो, थोरले बाजीराव रस्ता असो, शिवछत्रपती शिवाजी महाराज रस्ता असो, रेणुका स्वरूप शाळेचा भाग असो, वंदे मातरम चौक असो, अशा ठिकाणी आपण ही झाडं लावलेली आहेत. आणि ही झाडं किमान तीस ते पस्तीस फुटा उंचीपर्यंत ती वाढलेली आहेत. आणि मग ही झाडं वाढली पाहिजेत, जगली पाहिजेत. आज आपण एकंदरीत पर्यावरणाचा ढासळलेला समतोल जो पाहतो त्या अनुषंगानं पर्यावरणाचं समतोल राखण्याकरताची महत्त्वाची भूमिका ही वृक्ष घेतात. मगाच्या बोलण्यामध्ये आदरणीय नम्र जोशी सरांनी जे उदाहरण दिलं ते ज्वलंत उदाहरण आहे. मनुष्य आणि वृक्षामध्ये खूप मोठा फरक आहे. मनुष्य तोंडाने खातो आणि अनावश्यक ज्या गोष्टी आहेत तो विसर्जन करतो, परंतु त्या अनावश्यक गोष्टी विसर्जन केलेल्या आहेत ती झाडं त्यांच्या मुळाच्या द्वारे शोषून घेतात आणि त्याच्या बदल्यामध्ये झाडं आपल्याला काय देतात, तर झाडं आपल्याला फळं, फुलं, पानं हे तर देत असताना आपल्याला ऑक्सिजन सारखा अतिशय आवश्यक असणारा जो घटक आहे तो जो मनुष्य जगण्याकरता आवश्यक आहे तो पुरवत असतो. मग या सगळ्या गोष्टीमध्ये जर झाडं लावून ती जगवली तर आपल्याला खऱ्या अर्थानं पर्यावरणाला पूरक असं काम केल्याचं अनुभवास येतं. केवळ झाडं लावणं हा एवढा पुरता मर्यादित विषय नाही, तर पर्यावरण पूरक अनेक गोष्टी आपल्याला त्या केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये प्लास्टिकची बंदी आहे, अनेक गोष्टी आहेत, परंतु आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आम्ही झाडांचा वाढदिवस ही संकल्पना साजरी करत असताना पूर्णम इकोव्हिजन जी संस्था आहे, प-, पर्यावरण संरक्षण गतिविधी आणि पूर्णम इकोव्हिजन या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून ई वेस्ट आणि प्लास्टिक वेस्ट, ई वेस्ट म्हणजे काय की इलेक्ट्रॉनिक्स वापरात असलेल्या वस्तू ज्या नादुरुस्त होतात आणि त्या इतर ठिकाणी टाकण्याची लोकांची मोठी गैरसोय होती, त्याचबरोबर प्लास्टिक वेस्ट जे आहे तेही टाकण्याची मोठी नागरिकांची गैरसोय होती. अशा दोन्ही वस्तूंचं संकलन या पर्यावरणाच्या निमित्तानं आम्ही आज केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना पर्यावरणपूरक ॲक्टिव्हिटी करणाऱ्यांचाही सत्कार केला, त्याचबरोबर पाचशेपेक्षा अधिक तुळशीची रोपं आम्ही लावण्याकरता नागरिकांना या ठिकाणी मोफत वाटलेली आहे. ती रोपं का दिली तर सगळ्या ठिकाणी झाडं लावण्यासारखी परिस्थिती शहरामध्ये नाही आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी शहरामध्ये झाडं लावता येतील त्या ठिकाणी लोकांनी लावली पाहिजे, परंतु आपापल्या घरामध्ये पर्यावरणपूरक जी तुळस आहे ती आपण लावली पाहिजे, संवर्धन केली पाहिजे. म्हणून आम्ही पाचशेपेक्षा अधिक तुळशीची रोपं या ठिकाणी नागरिकांकरता वाटलेली आहेत.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक अनोखा पर्यावरण दिन साजरा करण्यात आलेला आहे. दिलीप भाऊ काळोखे तसेच उत्कर्ष महिला मंडळ यांच्या वतीने हा पर्यावरण दिन साजरा करण्यात आला आहे. झाडांचा वाढदिवस म्हणजे झाडांचं संगोपन कशा पद्धतीने करण्यात यावं याविषयीचे धडे देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि एक आगळा वेगळा हा जो काही वाढदिवस आहे तो साजरा करण्यात आला आहे. आता आपल्या सोबत आहेत आमदार हेमंतजी रासने, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा हा पर्यावरण दिन आता साजरा होतोय, आपण उपस्थित आहात, आपल्या हस्ते देखील काही झाडांचं वाटप झाले, काय सांगाल?
आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि ह्या भागातील दोन हजार बारा ते सतरामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेले आमचे सहकारी दिलीप भाऊ काळोखे हे गेले अनेक वर्ष आपला जो आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाचा विकास करत असताना विकास, विकसित आणि विरासत या दोन्हीचं जतन करणं, त्याचबरोबर ह्या आपल्या निसर्गाचं जतन करण्याचा संदेश मोदी साहेबांनी आपल्याला सातत्याने दिला. आज एक पेड देश के नाम अशा पद्धतीचा संदेश सुद्धा त्यांनी दिला. आणि त्या गेली पंधरा ते वीस वर्ष दिलीपराव काळोखे अनेक वर्ष काम करत असताना दोन हजार बारा साली ज्यावेळेस ते नगरसेवक होते तेव्हापासून त्यांनी ह्या प्रभागामध्ये अनेक ठिकाणी झाडं लावली. पण नुसती झाडं लावण्याचा कार्यक्रम त्या दिवसापुरता न होता त्या झाडांचं संवर्धन झालं पाहिजे, ती वाढली पाहिजेत आणि ती वाढलेली झाडं ही आपलं त्याच्याकडे लक्ष आहे. त्यामुळं जसा आपण आपल्या पाल्याचा, घरातल्या वरिष्ठांचा जसा वाढदिवस करतो तसं ह्या वृक्षाचा वाढदिवस करण्याचा अभिनव उपक्रम त्यांनी अनेक वर्ष ते सातत्याने करत आहेत. त्या कार्यक्रमाला आज अतिशय मोठ्या संख्येने आपल्या पक्षाचे समाजातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय वेगळा अभिनव उपक्रम त्यांनी राबवला. वृक्ष संवर्धनाची जी आपल्याला संवर्धन म्हणजे काय, तर त्याच्यावर त्याचं वाढ होती की नाही ह्याच्यावर आपलं असणारं लक्ष, तर हे लक्ष त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्या झाडापाशी जातो आणि त्याचं वाढ झालेली आहे हे आपल्या लक्षात येतं आणि हे सगळ्यांच्याच लक्षात येतं. त्यामुळं गेली दहा वर्षापूर्वी सुद्धा लावलेलं झाड आज त्याची फळं आपण सगळेजण खातोय. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे एक आधी त्याच्यातली म्हण होती की आज ज्यांनी झाडं लावली तर आपल्या दुसऱ्या पिढीला फळं मिळतील. तर त्या पुढच्या पिढीचा विचार करता, आपल्या देशाचा विचार करता त्याची समृद्धी, विकास आणि आपल्या निसर्ग याचा समतोल राखण्याकरता आजच्या जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून गेले अनेक वर्ष जे वृक्ष लावलेले आहेत त्याचं संवर्धन आणि त्याचा वाढदिवस हा त्यांच्या माध्यमातून आधार सोशल फाउंडेशन आणि उत्कर्ष महिला मंडळ अनुक्रमे दिलीप काळोखे आणि काळोखे वहिनी यांच्या माध्यमातून हा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला गेला. आणि ह्या उपक्रमाची आपल्याला आज देशाला, राज्याला म्हणजे आज समृद्धी महामार्गाचं ज्यावेळेस उद्घाटन केलं, समृद्धी महामार्ग म्हणजे काय, त्याला समृद्धी हे नावच दिलं. हे विकासाची मुंबई ते नागपूर विदर्भापर्यंतच्या विकासाचं इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, वीज, पाणी जिथं होईल तिथं विकास पोहोचतो. तो विकास साधत असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्या रस्त्यावर आम्ही अकरा लाख मोठी झाडे आणि बावीस लाख छोटी झाडे लावायची. त्यामुळे संस्कृती, परंपरा, पर्यावरण आणि विकास याचा समतोल भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता राबवतो. तो देशाचा पंतप्रधान असेल किंवा आमचा माजी नगरसेवक दिलीप भाऊ काळोखे असतील, इथपर्यंत ही परंपरा आहे. आणि त्याच माध्यमातून प्रभागापासून देशापर्यंतचा विकास आणि पर्यावरणाचं रक्षण हे करण्याला आम्ही बांधील आहोत. आणि ह्याच या माध्यमातून दिलीप काळोखे यांनी आज आपल्या सर्वांनी हा आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या समोर दाखवून दिलं. मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम सातत्याने त्यांच्या हातनं होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
संत श्रेष्ठ तुकोबा महाराजांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असं कित्येक वर्षापूर्वी सांगून ठेवलं. तर ही वृक्षवल्ली ही आमची सोयरी आणि वनचरेच आहेत. आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या माणसांचे म्हणजे सोयऱ्यांचे आणि वनचरांचे सोयऱ्यांचे वाढदिवस साजरे करतो, तसे यांचे वाढदिवस पण साजरे करणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे तुकारामांच्या शिकवणीचाच पायंडा आम्ही आज या ठिकाणी पाडलेला आहे. वृक्ष हा माणसापेक्षा जास्त मोठा असतो. याचं कारण असं की आपण जे त्याज्य पदार्थ असतो तो त्याच्या मुळात टाकतो आणि वृक्ष आपल्याला फळाफलाने बहरून सगळ्या समाजाला देतो. आणि माणूस काय करतो हे मी वेगळं सांगत नाही. म्हणून वृक्षाची पूजा करायला हवी आणि नुसतं वृक्ष लावून चालणार नाही, तर त्यांच्या वर्धनासाठी मदत करून ते जे आपल्या समाजाला पर्यावरण रक्षण, हवेचं शुद्धीकरण आणि फळाफुलांची देणगी हे देतात, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हा वृक्षपूजनाचा भाग असतो. म्हणून आज आपण वृक्षाचं पूजन केलेलं आहे. आधार सोशल फाउंडेशननी हा उपक्रम केला, याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो.
झाडं लावणं सोपं काम आहे, संवर्धन करणं थोडं अवघड आहे. पण संवर्धन करून त्या झाडांचा वाढदिवस साजरा करणं, यामध्ये वृक्ष हे आपल्या परिवारातले घटक आहे. ते रक्तसंबंधातले नसले तरी सुद्धा वृक्षाकडनं मिळणाऱ्या ऑक्सिजनमुळे आपण जिवंत आहोत. ही भावना व्यक्त करण्यासाठीचा आजचा हा उपक्रम आहे. दिलीपराव काळोखे आणि आधार फाउंडेशनने हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, या कार्यक्रमाची विशेषता हे आहे की सगळीकडे तत्वज्ञान सांगणं सोपं आहे, प्रत्यक्ष कृतीत ते कधी उतरवणार, तर ते कृतीमध्ये उतरवण्याचा आजचा दिवस आहे. जागतिक पर्यावरणाचं औचित्य निश्चितपणे आहे, पण भारतामध्ये पर्यावरणासाठी कोणी आम्हाला दिवस एक हा आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. निसर्गाचे आपण सगळे पूजक आहोत. अनेक वर्षांची आपली संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीसाठी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र यावं, झाडांचा देखील वाढदिवस साजरीकरण करावा, तो सुद्धा एक परिवारातला घटक आहे. आज जर या वृक्षाला जीव, वृक्ष सजीवच आहे, पण प्रत्यक्षात ते जर प्रकट झाले तर त्याच्या डोळ्यातून देखील प्रेमाचे आसव हे गळतील की इतकी लोक माझ्यासाठी आलेली आहेत, ती खालून जात असतात, वाढदिवस केला नाही तरी मी त्यांना छाया देणार आहे, पण वाढदिवस केल्यामुळं आज त्या वृक्षाला देखील पाझर फुटला असेल, कुठेतरी डोळे वृक्षाला आहेत, तो सजीव आहे, त्याचे डोळे देखील पाणावले असतील आनंदाश्रूंनी, अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे.